ठाणे महापालिकेच्या प्लिंथ कॉलम स्लॅब वाढीव बांधकाम या प्रकारच्या बांधकामांवर झाली कारवाई सीआरझेड मधील भंगार गोडाऊनही तोडले ठाणे येथील माननीय उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या अनधिकृत महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली आहे ही कारवाई एकोणीस आणि जून रोजी करण्यात आली आहे यात पूर्ण इमारत क्लिम्थ कॉलम स्लॅब वाढीव बांधकाम या प्रकारच्या बांधकामांचा समावेश आहे यापुढेही अनधिकृत बांधकामांच्या निष्कासनाची प्रभाग सम समितीनिहाय कारवाई सुरूच राहणार रा आहे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रात सहाय्यक आयुक्त यांच्या नेतृत्वात विशेष पथकाची स्थापना केली आहे या पथकांनी आपापल्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांबाबतच्या तक्रारी आणि प्रत्यक्ष पाहणी यांच्या आधारे तत्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत त्यानुसार अतिरिक ता ता रोडे अतिरिक्त आयुक्त प्रशांत यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे तळमजला अधिक चार मजले सीआरझेड क्षेत्रात उभारण्यात आलेले भंगाराचे गोडाऊन व्याप्त अनधिकृत इमारतीवरील वाढीव बांधकाम प्लेम दुकानातील वाढीव बांधकाम आदी वेगवेगळ्या तक्रारीनुसार ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस आणि वीस जून रोजी झालेल्या कारवाईत एकूण तेहतीस अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती उपायुक्त अतिक्रमण विभाग शंकर पाटोळे यांनी दिली आहे ही कारवाई यानंतरही सुरूच राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे या, के या कारवाईमध्ये उपायुक्त परिमंडळ सर्व सहाय्यक आयुक्त अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते या कारवाईसाठी पोकलेन जेसीबी गॅस कटर ट्रॅक्टर ब्रेकर मनुष्यबळ यांचा वापर करण्यात आला पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आल्याचेही पाटोळे यांनी सांगितले आहे कारवाईच्या आकडेवारीचा तक्ता नौपाडा कोपरी दोन दिवा बारा मुमरा तीन कळवा चार उथळसर एक मजीवाडा मानपाडा पाच वर्तक नगर दोन लोकमान्य नगर दोन वागळे इस्टेट दोन एकूण तेहतीस